आयुर्वेदामध्ये सत्यानाशी कफ पित्त दोष नाहीसा करण्यास मदत होत असते. सत्यानाशी दूध, पाणी, बियापासून तेल घाव आणि कुष्ठरोग बरा करण्यास फायदा होते. याचा झाडाचा लेप केल्याने सूज कमी होण्यास मदत होते. सत्यानाशीचा उपयोग ताप, अनिद्रा, लघवी संबंधी विकार तसे पोटात गडबड होणे यामध्ये फायदा हो होण्यास मदत होते. सत्यानाशीचे फायदे पाहूया. सत्यानाशीच्या पानातून दूध काढावं. एक थेंब पिवळं दूध निघते. मध्ये तीन थेंब तूप मिसळून डोळ्यात काजळप्रमाणे लावले त्याप्रमाणे लावल्यास मोतीबिंदू आणि रातआंधळेपणा कमी होण्यास मदत होते. सत्यानाशी फूल काढून अथवा सत्यानाशी दूध लेप केल्याने सफेद डाग नाहीसे होण्यास मदत होते. एक ग्रॅम सत्यानाशीचं दूध पन्नास मिलीग्रॅम गुलाबजल घेऊन त्यात मिसळा. दररोज दोन वेळेस डोळ्यात घाला. त्यामुळे डोळ्याची सूज तसेच डोळे लाल होणे, त्याचबरोबर डोळ्याचे आजार बरे होण्यास मदत होईल. पाचशे मिलीग्रॅम ते एक ग्रॅम सत्यानाशीच्या मुळांचे चूर्ण करून गरम पाणी किंवा गरम दूध सकाळी आणि संध्याकाळी पिल्याने कफ बाहेर पडण्यास मदत, त्याचबरोबर खोकल्यापासून सुटका होण्यास मदत होते. किंवा सत्यानाशीचे पिवळं दूध चार ते पाच थेंब घेऊन भाताच्या सोबत खाल्ल्याने तरी फरक पडतो. दम्यासाठी सत्यानाशी झाडाची अँटी एजिंग गुण असते. त्याचा उपयोग दम्याच्या रुग्णाचे फायद्याचे ठरतो. त्याकरता सत्यानाशीचा पंचांगाचा रस काढून जाळामध्ये उकळवा, तेव्हा त्याचा रबडीसारखा काढा तयार होईल. पाचशे ग्रॅम रस, साठ ग्रॅम जुना गूळ, वीस ग्रॅम राळ मिसळून एकत्र करा. त्याचा गोळ्या बनवा. दररोज सकाळ आणि संध्याकाळी एक गोळी एक एक गोळी गरम पाण्यासोबत घेतल्यास दम्यापासून आराम मिळण्यास फायदा होतो. ते तीन ते पाच ग्रॅम पिवळं दूध घेऊन त्यामध्ये दूध एक ग्लास दुधासोबत घेतल्याने पोटासंबंधी समस्या ठीक होण्यास मदत होईल. तसेच लघवीच्या समस्येसाठी सत्यानाशी पंचांगाचा रस काढून दिवसातून दोन ते तीन वेळा घेतल्याने जलोदर रोग बरा होण्यास मदत होईल. कावीळ झाल्यावर गिलोयचा रस आणि सत्यानाशी तेलाचे आठ ते दहा थेंब टाका. सकाळ संध्याकाळ पिल्याने कावीळ बरी होण्यास मदत होते. जर आपल्या शरीरात सूज येत असेल तर सत्यानाशीचे पिवळं दूध दोन ते तीन थेंब घेऊन तुपाबरोबर घेतल्याने सूज कमी होण्यास मदत होईल. कुष्ठरोग आणि रक्तपित्त म्हणजे नाक कान यातून रक्त येत असेल तर सत्यनाशीच्या बियांचे तेल घेऊन शरीरावर मालिश करा. त्याचबरोबर पाच ते दहा ग्रॅम पानाचा रस दुधासोबत घेतल्याने फायदा होईल. त्वचासंबंधी विकारामध्ये पंचांगाचा रस काढून त्यामध्ये थोडे मीठ टाका. दररोज काही दिवस घेतल्याने त्वचा विकार बरे होण्यास मदत होईल. सत्यानाच्या झाडामध्ये अँटीफंगल गुण असतात. ते दात किंवा खाजवत असल्यास तसेच दाढ वाढू नये म्हणून त्या जागेवर लावा. त्यासाठी सत्यानाशाचे पंचांगाचा रस किंवा तेल डाग ठिकाणी लावा. डाग वाढणार नाही, तसेच खाज बरे होण्यास मदत होईल. सत्यानाश तेलाचे दहा ते बारा थेंब घेऊन त्यामध्ये सर्वसाधारण एक ग्रॅम सुंठ मिसळा. असे काही दिवस घेतल्याने सर्व प्रकारचे अंगदुखी बरे होण्यास मदत होते. अनेक कारणामुळे पुरुषांना नपुंसकतेचा त्रास होतो. अनेकांमध्ये शुक्राणूंची संख्या कमी असते, परिणामी मुले होण्यास अडचण निर्माण होते. त्याकरता अशा रुग्णांनी वनस्पतीच्या सालीचे नियमित सेवन केल्याने शुक्राणूंची संख्या वाढण्यास मदत होते. नपुंसकता फक्त एकवीस दिवसात घेत घेतल्याने नपुंसकता कमी होण्यास मदत होते व त्याबरोबर शुक्राणूंची संख्या वाढण्यास मदत होते. त्याचप्रमाणे डायबिटीस लोकांची साखर नियंत्रित होण्यास मदत होते. त्यात सत्यानाशी झाड हे अनेक रोगावर फायदेशीर ठरत असते. आरोग्यासाठी खूप फायदेशीर अस फायदेशीर आहे.